फोटो पाठवतोय, व्हिडिओ पाठवतो तुम्हाला. चालतंय, तेवढं करा साहेब मग. हा.
Purandar तालुक्यातून मी राजेवाडी गावातून एक सामान्य शेतकरी. आम्ही एक 15 गुंठ 15 पांडामध्ये एक जवळजवळ 350 ते 400 झाडं लावली होती शेवग्याची, ओडिसाची, ओडिसा व्हरायटी आहे ती. आणि कालच्या पावसाने म्हणजे वाऱ्याने बरेचसे जवळजवळ एक 50 ते 60% झाडे आमची पडलेली आहेत आणि त्याला आता नुकताच बहर लागलेला होता आणि ती हे झाडे साधारणतः 1 ऑक्टोबरच्या आसपास लावले होते आणि आता एक नुकतंच चालू होणार होते. ते पावसाने बरेचसे असं नुकसान झालेलं आहे वादळाने. ते आमचे आजोबा आहेत. आम्ही शेती म्हणजे नुकतंच याच्यामध्ये पदार्पण केलं होतं, पण ते आता काय पावसाने बरंचसं नुकसान झालेलं आहे. आम्हाला एक कळकळीची विनंती आहे कृषी अधिकारी आणि तलाठी गाव रावसाहेबांना की बाबा याचं पंचनामा त्वरित करून की आम्हाला काही नुकसान भरपाई असेल ती मिळावी.
काय शेवग्याला.